आणि त्यांच्या सहकार्यामुळं आता त्यांची मुलगी म्हटल्यानंतर त्याला सहकार्य करणे हे आमचं कामच आहे.
बर.
कारण त्यांचं जेवढी कामं आहेत बाबा कुपेकरांची तेवढी कामं आतापर्यंत कोणी केलेली नाही.
मुलगी सुद्धा बाबासारखीच हुशार आहे.
प्रत्येक वेळेला 2-2.5 वर्षाला कोणीतरी आमिष दाखवलं तर इकडून तिकडे जाणार, तिकडून इकडे येणार, हे आम्हाला अजिबात चालत नाही. एक तर एकच.
स्वार्थासाठी राजकारण करायचं असं नाही, लोकांसाठी राजकारण करायचं हा त्यांचा उद्देश आहे.
आणि तिने एवढी आमची कामं कधी आम्ही गेलोय आणि कधी बिनकामाचं परत आलोय असं कधी नाही. चंदगडमध्ये कसं आहे, नंदाताई 100% येणार ही आम्हाला गॅरंटी आहे. कारण 5 वर्ष आम्ही आता लई भोगलोय, कारण कुठं जाताच आहे नाही आम्हाला आणि एकही काम आमच्या गावात व्हाय नाही.
ती सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे आणि बाबांच्या हातावर हात मारले आणि बाबांनी जेवढं काम केलं तेवढी त्यांची इच्छा, ह्याच्यापेक्षा जास्त करायची इच्छा त्यांची आहे.
स्पेशियस, लक्झुरियस, सगळं मिळेल अगदी मनासारखं. बटू बिल्डर्स यांचा नवीन गृहप्रकल्प गृहलक्ष्मी रचना.
नमस्कार, मी ओंकार पोद्दार, kk news च्या विधानसभेचे ढोल आणि मुद्द्याचं बोल या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या आहोत लिंगनूर कसबा नेसरी या गावामध्ये. हा गाव चंदगड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि ह्या गावामध्ये जाऊन आपण लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या मनातील कोण आमदार आहे हे आज जाणून घेऊया. काका, चंदगडच्या या निवडणुकीमध्ये काय होईल असं वाटतंय तुम्हाला?
चंदगडच्या याच्यामध्ये नंदाताईंचा जास्त प्रभाव आहे, कारण आम्ही लहान होतो, शाळेला होतो, त्यावेळीपासून आम्ही बाबा कुपेकरांचे म्हणजे याच्यामध्ये आहे आणि त्यांना आम्ही ओळखतो. आणि त्यांच्या सहकार्यामुळं आता त्यांची मुलगी म्हटल्यानंतर त्याला सहकार्य करणे हे आमचं कामच आहे.
बर.
कारण त्यांचं जेवढी कामं आहेत बाबा कुपेकरांची तेवढी कामं आतापर्यंत कोणी केलेली नाही, म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहणार.
बरं, त्यांच्या मागोमाग त्यांची मुलगी सुद्धा विकास कामं करेल असं
करू शकते, कारण त्यांचं शैक्षणिक धोरण चांगलं आहे, सुशिक्षित आहेत आणि त्यांचं बोलणं चालणं म्हणजे प्रेमळ बोलणं चालणं आहे, त्याच्यामुळं त्या करतील अशी आशा आहे आम्हाला.
काय वाटतंय, काय कोण निवडून येईल चंदगड निवडणुकीत?
चंदगडमध्ये कसं आहे, नंदाताई 100% येणार ही आम्हाला गॅरंटी आहे. कारण गेली 35 वर्षे आम्ही त्यांचंच कार्य करतोय. ज्यावेळेला बाबा कुपेकर सुरुवातीपासून म्हणजे आम्ही आमची भावकी म्हणून किंवा आम्ही तिथं गेलो की आम्हाला वेटिंग लागत नाही, आम्ही डायरेक्ट आत जातोय. म्हणजे त्यांच्या PA ना सांगायची सुद्धा गरज नाही, आम्ही डायरेक्ट आत जातोय आणि त्यांचा आम्हाला अभिमान आहे. आणि तिने एवढी आमची कामं कधी आम्ही गेलोय आणि कधी बिनकामाचं परत आलोय असं कधी नाही. आणि इतर भरपूर लोक होती, कारण आम्ही कधी त्यांच्यापर्यंत पोचलोच नाही, त्यामुळे आम्हाला ती 100% सीट आम्ही निवडून आणणारच.
बरं, काय आमदार भेटतात काय? आमदारांनी काय विकास कामं केले आहेत काय?
नाही, विकास कामं तरी सोडा, आम्हाला त्यांना भेटता पण येत नाही. त्यामुळे आम्हाला त्यांचा म्हणजे हे आहे, हे आमच्या घरच्या गत आहे, आमची भावकी आहे आणि आम्ही कधी पण जाऊ शकतोय एनी टाइम, असा आमचा त्यांचा जवळचा नाता आहे. आणि हाच आम्हाला आमच्या भागातला आमदार पाहिजे आहे, त्या तरच आमची कामं होणार आहेत पुढची. कारण 5 वर्ष आम्ही आता लई भोगलोय, कारण कुठं जाताच आहे नाही आम्हाला आणि एकही काम आमच्या गावात व्हाय नाही.
लिंगनूर कसबा नेसरी या गावामधील तरुण मतदार आपल्यासोबत आहे. आता काय नाव तुमचं?
माझं नाव प्रेमकुमार देसाई.
तर काय वाटतंय, एक युवा मतदार म्हणून या चंदगडच्या निवडणुकीमध्ये काय होईल?
युवा मतदार म्हणून मला यावेळी वाटतं की यावेळी 100% परिवर्तन होणार आणि nandatai kuppekar निवडून येतील अशी आमची पूर्ण हे आहे.
बरं, का निवडून येतील आपलं, म्हणजे त्याच्या मागे कारण काय की त्या निवडून येतील?
लास्ट पंचवार्षिकमध्ये आम्ही राजेश पाटील साहेबांना मतदान केलं होतं, तेही राष्ट्रवादीतूनच होते, पण आता त्यांनी गट बदललेला आहे, ते अजित पवार गटात गेलेले आहेत. ईडी आलं याच्यामुळे लोक इकडून तिकडे परिवर्तन करतात आणि असं आम्हाला नेता नको आहे. एक तर एकच आमचं हे आहे, काय ते कुठलाही पक्ष असू दे, मग ते कुठलंही चिन्ह असू दे, एकदा एक पकडलं तर तेच असावं अशी आमची इच्छा आहे. प्रत्येक वेळेला 2-2.5 वर्षाला कुणीतरी आमिष दाखवलं तर इकडून तिकडे जाणार, तिकडून इकडे येणार, हे आम्हाला अजिबात चालत नाही. एक तर एकच, ते निवडून येऊ देत नाहीतर ती शीट पडू देत, काही होऊ देत, एक पक्ष धरला की एकच पक्ष, असं आम्हाला ठाम एक ह्या चंदगडचा एक चेहरा विधानसभेपर्यंत आम्हाला पोचवायचा आहे.
चंदगडच्या निवडणुकीमध्ये कोण निवडून असं वाटतंय तुम्हाला?
चंदगडच्या निवडणुकीमध्ये nandatai babhulkar निवडून येणार हे 100% आहे.
त्याला का असं वाटतं की आपल्याला nandatai babhulkar निवडून येतील?
nandatai babhulkar हे आताच्या नवीन पिढीचे समजून घेणारे आहेत. आणखीन स्वर्गवासी बाबासाहेब कुपेकरांचे घराणेशाही म्हणजे त्यांच्या हाताखाली त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे ते कामं करतील, आमच्या चंदगडचा विकास करतील असे आम्हाला वाटते.
पण विद्यमान आमदारांनी काही कामं केलेत का नाहीत गावामध्ये?
विद्यमान आमदार मागचे जे राजेश पाटील आहेत त्यांचा आम्ही चेहरा पण अजूनपर्यंत बघितलेला नाही. लिंगनूरमध्ये कधी आलेत हे आम्हाला माहिती पण नाही आणि त्यांनी काय लिंगनूरमध्ये काय कामं पण केलेली नाहीत.
काय नाव तुमचं?
सरिता धनाजी देसाई.
काय वाटते कोण निवडून येईल यंदाच्या या निवडणुकीमध्ये?
यावर्षी nandatai babhulkar.
का हो निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, कारण या आमच्या कर्नाटक सरहद्दीवर सगळी कामं मागासलेलाच भाग होता. त्यावेळेला कुणी अशी कामं कुठल्या आमदाराने केलेली नाही, आमच्या बाबासाहेबांनीच केलेली आहे जास्त.
बर, त्यांची मुलगी उभारल्या, त्याचा फायदा त्यांना होईल काय?
होणार होणार.
100%.
होय.
दादा, काय नाव तुमचं?
सुधाकर शामराव देसाई.
काय हो, काय वाटतंय चंदगडचे आता एवढे सगळे उमेदवार आहेत, या सगळ्या उमेदवारांमध्ये कोण निवडून येईल असं वाटतं?
nandatai babhulkar.
का असं का म्हणता?
का? कारण ती सुशिक्षित आहे, डॉक्टर आहे आणि बाबांच्या हातावर हात मारले आणि बाबांनी जेवढं काम केलं तेवढी त्यांची इच्छा ह्याच्यापेक्षा जास्त करायची इच्छा त्यांची आहे, म्हणून त्यांना आम्ही सपोर्ट करतो.
बर. बरं, आता चंदगड विधानसभा मतदारसंघात जेव्हा विभाजन झाले, गडहिंग्लजमधून चंदगड विधानसभा मतदारसंघ वेगळा झाला, तेव्हा babasaheb kupekar त्या ठिकाणी होते. त्यानंतर त्यांच्या पत्नी त्यांचं निधन झाल्यानंतर आणि आता गेल्या वर्षी राजेश पाटलांना त्यांनी पाठिंबा दिला आणि त्यानंतर आता nandatai babhulkar. 5 वर्ष राजेश पाटील त्या ठिकाणी उमेदवार होते, कुपेकर घराण्याचा उमेदवार कोण नव्हता, त्याचा परिणाम कुठेतरी होईल असं वाटतं का?
परिणाम होणार की नंदाताईच येणार निवडून, 100% नंदाताई, 100% नंदाताई येणार.
100%. बर.
कारण राजेश पाटलांनी आमच्या गावात काही काम केले नाही.
आम्ही आता थोडक्यात बोलायचं म्हणजे आमचं एक गावचं मंदिर आहे, मारुती मंदिर बांधकाम चालू आहे. त्यांना आम्ही आणलं होतं उद्घाटनला, उंबरा पूजनसाठी आणलं होतं. त्यांनी काय म्हणलं, मांडला तर तेवढं दगड म्हणाले. मग असल्या आमदारांना आम्ही असं जर म्हणत असेल तर आम्ही त्यांना कसं मतदान करणार?
बर.
म्हणून आम्ही नंदाताई बाभूळकरांना 100% मतदान आम्ही करणार.
काकी, काय काय नाव तुमचं?
विमल मुकुंदराव देसाई.
आता निवडणूक लागल्या माहिती आहे तुम्हाला. काय वाटतंय, कोण निवडून येईल यंदा?
आजपर्यंत म्हातारी झाली आमची माणसं, मालक ते, आजपर्यंत आम्ही बाबासनीच हे केली आणि इथून पुढे बी बाबासनीच करणार आणि नंदाताईची येणार 100%.
बर.
याच्यात काही दुसरं काही हे नाही.
बरं, काय आमदारने कामं केलं काय गावात?
ते तर आमच्या बायकासनी काय करायचं, कामं केली, कामं केली आहेत तिने. घरगुती आमची काही कामं करायला नाही, गावची कामं केली आहेत. पाण्याचं म्हणा, परशींचं म्हणा, गावातलं संपूर्ण काम केले.
बरं, कुपेकर आता गेले म्हणजे अनेक निवडणुका चंदगडमध्ये त्यांचं म्हणजे त्यांच्या पत्नी होत्या, ते स्वतः होते, आता नंदाताई आहेत.
आम्ही फार्म भरायला गेलेलो की.
गेल्या 5 वर्षे ते नव्हते या ठिकाणी.
हो हो.
आता ते वाटतील, नंदाताई वाटतील का निवडून येईल असं?
100%.
सध्या आपण नेसरी लिंगनूर या गावात आहोत आणि हा जो मतदारसंघ आहे तो विधानसभा मतदारसंघ चंदगड या विधानसभा मतदारसंघामध्ये तो या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. आता काय नाव तुमचं?
शिवाजानंद देसाई.
काय वाटतंय चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल?
nandatai babhulkar.
का निवडून येईल आपल्याला वाटतंय?
त्या बाबा कुपेकरच्या कन्या आहेत. आजपर्यंत आमच्या भागाचा विकास केला तो बाबांनीच केला. त्यांच्या पाठीवर राहून ते राजकारण शिकलेत, म्हणजे विकासाचं राजकारण. आणि सुशिक्षित आहेत, एक डॉक्टर आहेत त्या, म्हणजे समाजाला काय पाहिजे हे त्यांना माहीत आहे. म्हणजे असं हे नाही त्यांचं की बाबा स्वार्थासाठी राजकारण करायचं असं नाही, लोकांसाठी राजकारण करायचं हा त्यांचा उद्देश आहे.
बर.
म्हणून त्याच निवडून येणं गरजेचं आहे.
चंदे आता बऱ्याचशा समस्या आहेत, शिक्षण असेल किंवा रोजगार या निर्मितीसाठी त्यांच्याकडून काय प्रयत्न होतील असं वाटतंय का तुम्हाला?
होणार की, त्यांच्याकडून शिक्षणासाठी ह्याच्यासाठी प्रयत्न होणार.
काका, काय नाव आपलं?
राजेंद्र देसाई.
काय वाटतंय चंदगडच्या या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
चंदगडच्या निवडणुकीमध्ये nandatai babhulkar निवडून येतील आणि यावीत अशी आमची अपेक्षा आहे.
का असं वाटतंय आपल्याला? म्हणजे कारण?
कारण आजपर्यंत म्हणजे कैलासवासी बाबा कुपेकर आमदार असल्यापासून ते आज तागायत कुपेकर घराण्याचं जेवढं योगदान आमच्या जे भागात किंवा गडहिंग्लज तालुक्यात किंवा चंदगड भागात जेवढं योगदान आहे तेवढं अन्य कुणाचंही नाही.
बर.
आजपर्यंत जी आमच्या गावात विकासाची कामं झाली, पानंद रस्त्यापासून शाळेची संरक्षण भिंत, सांस्कृतिक हॉल, ग्रामपंचायत कार्यालय किंवा तुमचं पाण्याची समस्या, हे सगळ्या पूर्णतः आजपर्यंत बाबा कुपेकरनीच केले.
सगळे रस्ते बिस्ते आम्हाला आठवत सुद्धा नाही किंवा आमच्या गावातल्या कुठल्याही नागरिकाला माहिती नाही की दुसऱ्या कुणी इथं एक विकासाचा एक दगड रवला असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे आम्ही सगळे लोक आजपर्यंत त्यांच्या पाठीशी आणि इथून पुढेही आम्ही राहणारच.
बरं, विद्यमान आमदारांनी काय कामं केल्यात काय तुमची पंचवार्षिक मध्ये?
आमच्या पंचवार्षिक योजनेत म्हणून त्यांनी, आम्ही गेल्या वेळी त्यांच्या पाठीशीच होता काय, परंतु त्यांनी आम्हाला हवा तसा त्यांनी प्रतिसाद दिला नाही. ते आम्हाला कवा म्हणजे भेटायला सुद्धा नाहीत येत होते, कवा तरी एकदा आले होते. त्यांना म्हणजे आमच्या गावात हनुमान जयंतीच्या हनुमानाच्या काय मंदिराच्या ह्याच्यासाठी त्यांना बोलवलं होतं. आमच्या गावात एक हनुमानाचं मंदिर आता चांगल्या प्रकारे आम्ही जीर्णोद्धार करत होतो, त्याच्यासाठी त्यांना बोलवलं होतं, परंतु त्यांनी काय आम्हाला म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही. ठीक आहे म्हटलं, नाही तर नाही. आता आम्हाला काय, आता आम्ही आमचे गावाले बांधत आहोत. नाही म्हणजे त्यांनी काय आपल्याला म्हणजे म्हणावं तसा प्रतिसाद दिला आणि आम्ही भरपूर इथं त्यांना मतं दिली. इतर पक्षाच्या मानानं आम्ही त्यांना एक नंबरची इथं आमच्या गावात मतं दिली, परंतु त्यांनी काय आम्हाला म्हणजे सपोर्ट दिला नाही.
आता चंदगड विधानसभा निवडणुकीचा आढावा आपण घेत आहोत, त्या अनुषंगानं ह्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल असं आपल्याला वाटतंय?
nandatai kuppekar ह्याच येणार, कारण स्वतः त्या सुशिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, आरोग्याचा प्रश्न वगैरे ते त्यांनी व्यवस्थित हाताळतील असं वाटतंय मला, त्यामुळे नंदाताईच योग्य आहेत.
का? बरं, चंदगड विधानसभा मतदारसंघात विभाजन झाल्यापासून babasaheb kupekar असतील, संध्याताई कुपेकर असतील आणि त्यानंतर आता नंदाताई आहेत, म्हणजे 5 वर्ष त्या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिला होता. आता त्या आल्या, त्याचं म्हणजे काय पुण्याई त्यांची असं बाबांची?
बाबांची पुण्य अवश्य लाभणार. बाबांनी काम केले भरपूर इथे, पाणी, रस्ते, सगळं काम व्यवस्थित केलं, त्यामुळे काही टेन्शन
बरं, आता आणखीन देखील उमेदवार आहेत, शिवाजी पाटील असतील, खोराटे असतील किंवा अप्पी पाटील आहेत आणि राजेंद्र पाटील विद्यमान आमदार, विद्यमान यांच्यापैकी कोण किंवा विद्यमान आमदार काय कामं केलेत काय गावामध्ये?
नाही, काय करा नाही. एक वेळ आलं ते फक्त रस्त्याच्या उद्घाटनला, आणि ते काय आमदारला बोलता पण येत नाही, काय बोललं ते आम्हाला काही समजलं पण नाही.
बर. बर.
लक्षात आलं काय? त्यामुळे नंदाताईच योग्य आहे याला.
काय नाव तुमचं?
नमस्कार, मी दीपक गणपतराव देसाई, माजी सरपंच आणि आता सध्या ग्रामपंचायत सदस्य.
बरं, आता तुम्ही सदस्य राहिला, सरपंच राहिला आहात, आता त्याच्याच अनुषंगाने प्रश्न करतो, गावात विकास पोहोचलाय काय?
विकास कोणताही पोचलेला नाही गावात. मी नवीन आमदार आणि काम दमदार करतील असं मला वाटत होतं राजेश पाटील साहेब, पण तसं कोणत्याही प्रकारचं काम गावात झालेलं नाही. <clears throat> मी 3 वेळा निवेदन दिलं भाविंस नाळे ते जाकवेलपर्यंतचा रस्ता होण्यासाठी. <clears throat> जवळजवळ तो 500 मीटरचा रस्ता आहे. तिथं आज भरपूर अडचण आहे. म्हणजे तिथे जी शेतवाडीतील वस्ती आहे त्या वस्तीत आजपर्यंत जवळजवळ 15-20 वर्ष चिखलातून जातात. त्याच्यासाठी मी 3 वेळा निवेदन दिलं. तिथला रस्ता कोणत्याही प्रकार झाला नाही. फक्त गावात 5 लाखाचं काम झालेलं आहे राजेश पाटील साहेबांच्या ह्याच्या कारकिर्दीत. आज तगायत कोणत्याही त्यांच्या कारकिर्दीत काम झालेलं नाही.
बरं, आता त्यांनीच मोठ्या प्रमाणात विकास केलाय, किती कोट्यवधीची कामं आणलेत, हे सर्वत्र चालू आहे, सर्वत्र बघतोय आम्ही, ते काय?
आता जे 5 लाखाचा काम केलेला जो रस्ता आहे तुम्ही आज देखील आणि आत्ता देखील जाऊन बघू शकताय काय रस्त्याची अवस्था आहे. गटर किती मारायचं आणि कसा बेस असतोय, रस्ता करत असताना किती बेसचा करायचा असतोय, गटर किती फूट खोल मारायचा आणि रस्त्याची उंची किती घ्यायची, हे पहिलं देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला कळलं पाहिजे होतं. तेच कळलं नाही. आज त्या रस्त्याची जर अवस्था बघितला तर पूर्ण खड्डे, पूर्ण खड्डे आणि पाणी जायला वाटच नाही आहे त्या रस्त्याला.
काय वाटते कोण निवडून येईल ह्या सगळ्या उमेदवारांपैकी?
मला वाटते की 100% नंदाताईच येतील, कारण का त्यांचा राजकारणावर पण भरपूर अभ्यास आहे. आणि सध्या आपले तरुण पिढी जे बघितला तर बेरोजगार आहे संपूर्ण, म्हणजे चंदगड असून देत, आजरा असून देत किंवा गडहिंग्लज असून देत, बरेचसे लोक आपल्याकडचे बाहेर जातात कामाला. सध्या इथं जर उपलब्ध करून दिले काम, नोकरी किंवा शेती करत नोकरी करणारे बरेचसे मित्र, मी पण नोकरी करतच शेती करतोय, असं बरेच मुलं म्हणजे आता बाहेर जाऊन 10 आणि 15 हजार पगार घेण्यात काय भागत नाही. मी बऱ्याच वेळा बघितलं. आता आमच्या गावातली 2-3 मुलं परतून आहेत, 15,000 पगाराला पुण्याला होते. त्यांना विचारलं असता ते म्हणतात 15,000 मध्ये काहीच भागत नाही. 15,000 इथं दिला तर शेती करत विथ नोकरी ह्या दोन ऑप्शनमध्ये त्यांचं पोट भरू शकतंय.
बर, मग आता तुम्ही म्हणालात की शिक्षण असेल, रोजगार असेल, त्या प्रकारच्या संधी या ठिकाणी बाभुळकर आणतील चंदगडमध्ये
100% आणतील असं मला वाटतंय, की कारण का राजेश पाटील साहेबांच्या हातून कोणत्याही प्रकारचं काम घडलेलं नाही आजपर्यंत आणि नंदाताई 100% काम करतील असं मला वाटतंय.
आजोबा, आजोबा काय तुमचं नाव काय?
रावसाहेब देसाई.
काय वय किती आहे तुमचं आता?
91.
भरपूर निवडणुका बघितल्या असेल की.
होय.
मग आता काय कोण वाटते हो, कोण निवडून येईल यंदाच्या निवडणुकीमध्ये?
सांगतो, बाबांना मी एकदा 1:30 वाजता फोन केला.
हा.
कुठं? मुंबईला.
हा.
मग त्यांनी फोन घेतला, हे केलं. इथं आल्यानंतर म्हणाले, रावसाहेब 1:30 वाजता फोन केला, 1:30 वाजता मला फोन करायचा का म्हणाले. तर माझा हा काय म्हटलं, हा काय म्हणून तुम्हाला फोन केला. हसा लागले. त्यांनीच मला मोठा केला. कारखान्याला डायरेक्ट केला, तालुका संघाला 10 वर्ष डायरेक्टर केलं. मी मुंबईला 10 वर्ष होतो, तिथं आल्यानंतर त्यांनीच मला इथं मोठा केला. म्हणून आणि काय सांगेल ते काम त्यांनी आमचं पूर्ण केले.
बर. आता त्यांची मुलगी उभारली आहे.
मुलगी सुद्धा बाबासारखीच हुशार आहे. हा काय येणं गरजे मध्यंतरी जरा त्यांनी जरा ड्रॉप केला, म्हणजे इकडे यायचं थोडे हे केलं, पण मुलगी सुद्धा बाबाच्या हाताला हात देऊन करणारी आहे. तेव्हा इथलं मत सर्वसाधारण म्हणजे कमीत कमी 70% तरी मत व्हायलाच पाहिजे असं आमचं हे आहे, अंदाज आहे.
अंदाज आहे.
आणि करणार, अंदाज न करणार किंमत. या लोकांना मी काही गोष्टी सांगणार आहे, त्या करायला लागणार. काय कारण अपेक्षा असते लोकांची थोडंफार. तेव्हा इथलं ते जर केलं तर 75 नो 80% जाईल. काय
त्यामुळे गावात तुमचे 70% मतदान त्यांना होणार वाटतं.
होणार होणार, करणार की. तुम्ही 23 तारखेनंतर बघा की लिंगनूरचं मतदान किती झालंय.
तर काय नाव तुमचं?
अरुण बाबूराव देसाई.
काय विद्यमान आमदारांनी काय कामं केल्यात का तुमच्या भागामध्ये?
विद्यमान आमदारच आम्ही बघायला अजून इथे आलेले. आता परवा एकदा ते रस्त्याच्या उद्घाटनासाठी आले, त्यावेळेला आम्ही बघितले. 5 वर्षात काय आम्ही त्याला बघायलाच नाही आणि आता ते काय बघायलाच नाही आम्ही त्याला.
बर बरं, आता काय वाटतंय यंदाच्या निवडणुकीत निवडून येतील काय? मग कोण निवडून येईल?
त्यांची 100% आमची नंदाताईच येणार निवडून, त्याला काय अडचण नाही. आमचं गाव हे देसायांचं आहे, नंदाताईच आमचं फुल पाठिंबा आहे आणि आमचं गावात मतदान त्यापासून भरपूर होणार.
बर, आणि आता मला सांगा, बाबासाहेब कुपेकरांनी या ठिकाणी कामं केली असतील मोठ्या प्रमाणात.
केलंच केलं, भरपूर त्यांनीच काम केलं.
तशी कामं त्यांची मुलगी करू शकेल असं वाटतंय का?
100% करणार. त्यांच्या बोलण्याच्या आम्ही त्या ह्याला गेलो होतो, त्यांच्या ह्याच्या वेळेला म्हटलं तर आमचं गाव तरी त्यांनी पण 100% करणार. त्यांच्या ह्या भागात तर सगळंच करणार त्यांनी, त्याची काय अडचण नाही. चंदगड भागात तर ते आपल्याकडे यायलाच नाही ह्या अजूनपर्यंत तरी. ह्या भागात आपले आहेत म्हटलं ते आपल्या भागातलं काम करणार, एवढे 100%.
अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या KK news चॅनेलला सबस्क्राईब करा.